नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण no sooner than चा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, no sooner than म्हणजेच हे नेमकं कसं वापरायचं, त्याचे नियम काय, हे आपण सगळ्या ह्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर पहा, no sooner than समजण्याकरिता तुम्हाला काय त्याचे नियम आधी तुम्हाला लक्षात असले पाहिजे. जसं की पहा, याचं मी तुम्हाला डायरेक्टली आधी सूत्र देतो, नंतर मग तुम्हाला मी समजावतो. No sooner than हे नेहमी वाक्याच्या सुरुवातीला येतं, नंतर काय येतं, टू बीचं रूप येतं. ओके, टू बीचं रूप येतं, त्यानंतर काय येतं, कर्ता येतं. ओके, त्याच्यानंतर काय येतं, क्रियापद, नंतर काय येतं, राहिलेला भाग. ओके, आता हे झालं पहिल्या वाक्यातलं. जेव्हा दुसरं वाक्य चालू होतं, मग दुसरं वाक्य तुम्हाला जोडायचंय कशाने, दॅन. आणि नंतर दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे नाहीत, तो भाग आहे तसं तसं तुम्हाला लिहायचा आहे. फक्त तुम्हाला जे चेंजेस करायचे आहेत ते प्रथम बघा, दोन वाक्य असतात. पहिलं वाक्य आधी समजून घ्या मित्रांनो, पहिलं वाक्य आणि कॉमा परत दुसरं वाक्य, प्लस प्लस देतो मी, प्लस चिन्ह देतो. बघा, पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य, तुम्हाला जे काही चेंजेस करायचे ते तुम्हाला पहिल्या वाक्यामध्ये चेंजेस करायचे. ओके, आणि दुसरं वाक्य तुम्हाला जोडायचं कशाने, दॅननी जोडायचं. हे पहिलं समजून घ्या. ओके, बारीकीने समजून घ्या, कारण कसं आहे, सोपा प्रोग्राम आहे, पण हे आपल्या हातचे मार्क्स निघून जातात किंवा बोलताना पण याचा बराच वापर आहे. जसं की आपण म्हणतो ना की मी प्लॅटफॉर्मवर पोहोचलो त्या क्षणी माझी बस निघून गेली किंवा ट्रेन निघून गेली, पोहोचता क्षणी ट्रेन निघाली. बघा, त्यावेळेस आपण असं मराठीमध्ये बोलतो त्यावेळेस आपल्याला ह्या no sooner, as soon as, नंतर इदर ऑर, निदर ऑर ह्याचा वापर होत असतो. बघा, आता आपण लक्षात काय घ्यायचंय की ज्यावेळेस तुम्हाला ॲज सून ॲज किंवा हार्डली हॅड म्हणजेच हार्डली when हे तुम्हाला काय करायचंय, वाक्यातनं तुम्हाला काढून टाकायचे आणि त्याऐवजी तुम्हाला काय वापरायचंय, no sooner. बघा, आपण एक वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की याचं चेंजेस कसे करायचे. बघा, एक तुम्हाला लक्षात ठेवायचंय की इथं टू बीचं रूप ज्यावेळेस तुमचं वाक्य हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? डू किंवा डज. आणि ज्यावेळेस वाक्य तुमचं सिम्पल पास्ट टेन्सचं असतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? डीड. आता ह्या do does मध्ये पण कन्फ्युजन असतं. बघा, लक्षात काय घ्यायचं तुम्हाला की हे कुठं वापरायचं नक्की. बघा, जेव्हा तुमचे कर्ते I, we, you, दे असे असतात त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? डू. आणि ही, शी, it, name असं असेल त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? डज. आणि डीड हे तुम्ही सगळ्या कर्त्यांना तुम्ही वापरू शकता. बघा, लिहून देतो. I, we, you, they, he, she, it आणि नेम ह्या सगळ्यांसाठी तुम्ही काय वापरू शकता? डीड. मग ते वाक्य तुमचं पॉझिटिव्ह असेल, सॉरी निगेटिव्ह असेल, वर्बल असेल किंवा WH असेल, सगळीकडे डीड. ह्याच्यात पण सेम. बघा, ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य असेल तर तुम्हाला टू बीचं रूप म्हणून काय वापरायचंय? Do, does. आणि सिम्पल पास्ट टेन्स असेल तर डीड. बघा, आपण आता वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. As soon as the bus arrived, the passenger, comma, the passenger got in. आता तुम्हाला काय करायचं आहे? याच्यामध्ये नो सुनरचा वापर करायचा. आता पहा कसं करणार. तुम्हाला वाक्यातला जो आधीचा जो ग्रॅमॅटिकल प्रोग्राम आहे तो आधी तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे आणि नो सुनर हे नेहमी वाक्याच्या सुरुवातीला येतं. घ्या, no sooner घेतलं, नंतर काय? टू बी रूप. बघा, ह्यात काळ कुठला आहे? The bus arrive, म्हणजेच तुमचा हा काळ आहे simple past tense. Simple past tense म्हणलं तर तुम्हाला इथं काय वापरायचं आहे? Did. Okay, no sooner did. नंतर कर्ता काय आहे याच्यामध्ये? The bus. आता इथं डीड घेतलं म्हणल्यावर हे वर्बचं तुम्हाला इथं फर्स्ट फॉर्म करायचंय. No sooner did the bus arrive. दोन वाक्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं मी? दॅन वापरायचंय. घेतलं than, than the passenger got in. आलं लक्षात? बघा, ॲज सून ॲज काढलं, वाक्याचा काळ कोणता आहे तो बघितला आणि त्यानुसार आपण चेंजेस केले. ओके, सपोज आता जर इथं the bus arrives असं असतं तर मग तुम्हाला इथं काय वापरावं लागलं असतं? ह्या डीडच्या ऐवजी तुम्हाला does. No sooner does the bus arrive than the passengers got in. बघा, इथं the bus singular आहे म्हणून आपण काय केलं? अराइव्ह. जर अनेक असतील the buses म्हणजे बसेस अराइव्ह असतं तर मग इथं आपण काय केलं असतं? डू घेतलं असतं. ओके, म्हणजेच काय, एकवचनी कर्ता असेल तर आपल्याला काय वापरायचंय सिम्पल प्रेझेंट tense मध्ये? डज. आणि अनेक वचनी कर्ता असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? टू बी स्वरूप डू वापरायचे. आणि सिम्पल पास्ट tense असेल तर डायरेक्टली तुम्हाला डीड घ्यायचंय. बघा, आपण अजून एक वाक्यरचना घेऊ, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पुढची वाक्यरचना, Hardly had we gone some distance, hardly had we gone some distance when we saw juggler. Okay, आता पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला वाक्यातला हार्डली हॅड हे तुम्हाला काढायचंय. आता ह्याच्यामध्ये बघा, हार्डली हॅड नाही, फक्त हार्डली when तुम्हाला रिमूव्ह करायचंय. बघा, इथं टू बी स्वरूप काय हॅड आलेलं आहे, बरोबर. म्हणजे हे वाक्य तुमचं परफेक्ट पास्ट tense मधले, हे लक्षात घ्यायचे. सुरुवातीला काय घ्यायचंय तुम्हाला? no sooner, नंतर काय टू बी स्वरूप त्याच्यामध्ये आहे no sooner हॅड, नंतर वी, आणि आपण हॅड म्हणजे कुठला काळ आला? Perfect past tense. मग त्याच्यामध्ये आपण क्रियापदाचं कितवं रूप वापरतो? तिसरं. घ्या तिसरं, सम डिस्टन्स. When काढायचे कारण की व्हेन हे दोन वाक्यांना जोडलेलं असतं, मग त्याऐवजी तुम्हाला काय वापरायचंय? Than we saw juggler. Okay, बघा, no sooner had we gone some distance than we saw juggler. बघा, खूप सोपा प्रोग्राम होता. तुम्ही हे सूत्र पाठ करून घ्या आणि या सूत्रानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा. आणि त्यासाठी तुम्हाला tense परफेक्ट असणं गरजेचे आहे, राईट. तर मग tense तुम्हाला समजण्याकरिता माझं दुसरं एक चॅनल आहे Atul sir only, sorry, हाच चॅनल आहे माझा Atul sir only. ह्याच्यामध्ये तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सगळे टेन्सेसच्या माझ्या व्हिडिओज पहा, तुमचे tense परफेक्ट करून घ्या. कारण की मी एका लेक्चरमध्ये एकच लेक्चर मी घेतलेला आहे, म्हणजे पॉझिटिव्ह तर पॉझिटिव्हच घेतलेले, निगेटिव्हचं निगेटिव्हच घेतलेले, वर्बल असेल तर फक्त वर्बलच एका सेशनमध्ये मी घेतलेला आहे. पहा, तुम्हाला समजून जाईल. आणि आता पुढील सेशनमध्ये आपण इदर ऑर किंवा नेदर नॉर ह्या दोन्हीपैकी आपण एक कुठला तरी प्रोग्राम घेऊ. तोपर्यंत सॉरी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.